राम कृष्ण हरि. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य, अभंग 70. गेली वीर सरी मग त्यासी रांड मारी, मग नये तैसी सत्ता गेली मागील आणिता. भंगलिया चित्ता नये काशाने सांधिता, तुका म्हणे धीर भंगलिया पाठी कीर. योद्ध्याच्या अंगातील वीरश्री निघून गेली तर त्याला एखादी क्षुद्र रांड सुद्धा मारू शकते. एखाद्या राजाच्या हातातून सत्ता गेली तर त्याला परत आणता येत नाही. दोन मित्रांच्या मनाचा भंग झाला असेल तर ती दोन मने कशानेही जोडली जात नाही. तुकाराम महाराज म्हणतात, एकदा धैर्य खचल्यावर पुनः ते आणण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते खरे परत येत नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.